पेण तालुक्यातील खारपाडा ग्रुप ग्रामपंचायत दुष्मीमधील खैरासवाडी येथील आदिवासी वाडीच्या चारही बाजूने बेकायदेशीर दगड खाणी असून या दगड खाणींमुळे होणाऱ्या ब्लास्टिंग आणि प्रदूषणामुळे खैरासवाडीतील आदिवासींचे जगणे मुश्किल झाले आहे. याबाबत लेखी तक्रारी करून देखील महसूल विभाग आणि वनविभाग कोणत्याही प्रकारची कारवाई करायला समोर येत नाहीत. अशा महसूल आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचे आहे. येथील काही समाजकंटक गुंडप्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर पद्धतीने घेऊन त्या जमिनींवर बेकायदेशीर दगड खाणी चालवत आहेत. वन विभागाच्या पूर्व परवानगीशिवाय कामास बंदी असलेल्या जागेतून दररोज अडीचशे ते तीनशे ओव्हरलोडेड डंपर भरून बेकायदेशीर वाहतूक होत असताना वनविभाग आणि महसूल विभागाकडे याबाबत तक्रार करूनही दोन्ही विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. याबाबत माहितीच्या अधिकारात वन विभागाकडून माहिती मागितल्यानंतर त्यांनी दगड खाणींना कोणत्याही प्रकारची परवानगी दिली नसल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप पाटकर यांनी लेखी दिले, परंतु याबाबत प्रत्यक्ष तक्रारी करूनही कारवाई मात्र करीत नाही. याचा अर्थ अशा प्रवृत्तींना वनविभागाचे अभय असल्याचे स्पष्ट दिसते. महत्त्वाचे म्हणजे ग्रुप ग्राम पंचायत दुष्मी आणि पेण तहसीलदार कार्यालयाने तर माहितीच्या अधिकारातून मागितलेली माहिती सुद्धा दिलेली नाही. त्यात यातील असंख्य वाहनधारक तर स्पष्टपणे पोलीस अधिकाऱ्यावर हप्ते वसुलीचे आरोप करत आहे. त्यामुळे येथील ओव्हरलोड गाड्यांना वाहतुकीस परवानगी मिळत असल्याचे स्पष्ट बोलले जाते. S C N news साठी नितीन म्हात्रे.
खैरासवाडीमध्ये जवळजवळ पंचेचाळीस कुटुंब आहेत. असे ह्याच्या व्यतिरिक्त दुरशेत गाव जो आहे त्या हद्दीमध्ये पुन्हा उत्खनन सुरू आहे. त्याच्यानंतर बळवली, बळवलीच्या आजूबाजूला तर सात आदिवासी वाड्या आहेत. त्या आदिवासी वाड्यांचंसुद्धा जगणं मुश्किल झालेलं आहे. तिकडे बाजूला बोरगाव ग्रामपंचायतीमध्ये अशाच पद्धतीचं उत्खनन चालू आहे. तिथे आजूबाजूला ज्या वाड्या आहेत, तांबडी असेल किंवा उंबरमाळ असेल, या वाड्यांचेसुद्धा अगदी जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे एक प्रशासनाला विनंती आहे, एकतर आदिवासींचं जगणं सुकर करा, नाही तर मग त्या आदिवासींना म्हणजे जिथे जिथे आदिवासी वाड्या आहेत तिथे तिथे म्हणजे त्यांना बोलायला कोण नाही, म्हणून एकतर मग काय करा की तुम्ही त्या आदिवासीं ह्या देशाचे नागरिक नाही किंवा जनावर माणूस नाही आहेत, जनावर आहेत असं घोषित करा. म्हणजे त्यांना जगण्याचा अधिकारच नाही असं घोषित केलं तर किमान ते जनावरासारखे जे आज राहतात त्यांच्या मृत्यूला काही कारण नाही आहे, काही नाही, ते असेच मरतात आणि या प्रदूषण खाऊन खाऊन ते मरतात. धुळीचे कण जाऊन जाऊन अस्थमा, त्याच्यानंतर वेगवेगळे आजार त्यांना होत आहेत आणि तरीही शासन लक्ष देत नाही आहे. ज्यांना विभागांच्या म्हणजे संबंधित विभागांच्या परवानग्या नाही आहेत, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी नाही आहे किंवा इतर जी पर परवानगी यावी लागते काही नाही. निव्वळ अगदी तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे साटेलोटे करून इथे बेकायदेशीर पद्धतीने दगडखाणीचं उत्खनन सुरू आहे, ज्याच्या प्रदूषणामुळे आदिवासी खैरासवाडी आदिवासी वाडीच्या लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. वारंवार तक्रारी केल्या, मोर्चे काढले तरीही प्रशासन लक्ष देत नाही. ह्याहीपेक्षा मोठं भयंकर म्हणजे ह्या विभागामध्ये ह्या रोज कमीत कमी अडीचशे ते तीनशे ओव्हरलोडेड डंपर दगड दगडी जे माल आहे ते वाहून नेत आहेत आणि तेही वाहतूक कशातून तर वन विभागाच्या जागेतून, ज्या ठिकाणी वनेतर कामास बंदी आहे अशा सर्वेमधून वन विभागाच्या अगदी संगनमताने इथे बेकायदेशीर वाहतूक सुरू आहे. आणि ही गोष्ट मी स्वतः वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप पाटकर, हे जे पेणचे प्रदीप प्रदीप पेणचे वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत प्रदीप पाटकर, त्यांना मी स्वतःहून ते व्हिडिओ कॉल करून दाखवलं, परंतु त्यांनी आज तगायत कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. या उलट आणखी मो मोठ्या प्रमाणात या जमिनीवर वाहतूक सुरू आहे. याला महसूल विभाग, तहसीलदार कार्यालयाने आर टी आयमधून मागितलेली माहिती दिलेली नाही, संबंधित ग्रामपंचायतीमध्ये आर टी आयमधून माहिती मागितली ती दिली नाही, वन विभागाने माहिती दिली, त्यांचं म्हणणं की आम्ही परवानगी दिली नाही. मग परवानगी दिली नाहीत तर मग ह्या ओव्हरलोडेड गाड्या तुमच्या जागेतून कशा चालतात हा प्रश्न आहे. त्यामुळे वन अधिकारी आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. तरच मला वाटतं ह्या बेकायदेशीर उत्खनन थांबेल आणि ह्या आदिवासींचं जगणं सुकर होईल, नाहीतर मग ह्या आदिवासी कुठे जाणार असा प्रश्न आहे. त्यांच्या मानवी हक्कांचं उल्लंघन होत आहे. दुर्शेत रोडवरून येत असलेल्या ह्या ओव्हरलोडेड गाड्या आणि त्याच्यामुळे होणारा प्रदूषण, महसूल विभाग, पोलीस यंत्रणा सर्वजण बघ्याच्या भूमिकेत आहेत. हे प्रदूषण पहा, रोज असे शेकडो, हे बघा, एक जात नाही तेव्हा दुसरा आला, डंपर इथून ये जा करत असतात. अनेक ॲक्सिडेंटही झालेले आहेत.
वन विभागाच्या जागेतून ही वाहने खैरासवाडी येथील स्टोन क्रशरमधून येत आहेत. वन विभागाच्या जागेतून बेकायदेशीर पद्धतीने वाहतूक सुरू आहे आणि वन कर्मचारी त्याकडे जाणीवपूर्वक कानाडोला करत आहेत. ही बघा, ही ओव्हरलोडेड गाड्या हे इकडून समोर जात आहेत. ही जागा वन विभागाची आहे आणि ह्या जागेतून बेकायदेशीर पद्धतीने वाहतूक सुरू आहे. दुष्मी ग्रामपंचायत हद्दीतील खैरासवाडी इथे ज्या क्रशर्स आहेत, स्टोन क्रशर्स, तिथून ही वाहनं वन विभागाच्या जागेतून येत आहेत.
बहुत गाड़ी जाता है, बहुत गाड़ी, जास्ती गाड़ी.
हाँ हाँ, बहुत मतलब कितना?
अरे बहुत बहुत गाड़ी जाता है.
फिर भी
फिर भी दो सौ तीन सौ रोज
ही गाडी ओव्हरलोडेड आहे बघा किती, आणि याकडे पोलीस सुद्धा दुर्लक्ष करत आहेत. ह्या वाहनाची अवस्था बघा, जर ब्रेक फेल झाला किंवा काही झालं तर किती मोठं हे होणार आहे, अनर्थ होणार आहे.
हे गाडी नंबर आहे. कहाँ से आए हो तुम दादा? कहाँ से आए?
गाड़ी भर के, गाड़ी भर के
हाँ, कहाँ से गाड़ी भर के आए? कहाँ से भरा है गाड़ी?
वो खदान सेठ है ना, वो खदान हेमंत सेठ का, हेमंत सेठ का भगत भगत भगत।
कौन सेठ? हाँ, हेमंत कौन? हेमंत भगत जी के यहाँ से आए हैं. अच्छा, ये रास्ता है, ये रास्ता है आप लोगों के लिए?
क्या हुआ क्या? इसी रास्ते तो चल रहा है गाड़ी साहब, इसी रास्ते पे गाड़ी चल रहा है।
हाँ, इसी गाड़ी रास्ते से गाड़ी चलती है. कितने दिनों से चलती है? कितने महीनों से?
अरे मैं नया नया कितना महीना तो ये गाड़ी धीरे से दो चार दिन से चल रहा है।
अच्छा, ह्या बघा, मागून लगेचच किती गाड्या येऊन राहिल्यात.
गाड़ी आ रही है और पीछे भी आ रही गाड़ी।
हाँ, आ रही है ना? कितनी गाड़ी है?
कम से कम सौ डेढ़ सौ गाड़ी रहेगी।
सौ डेढ़ सौ गाड़ी मतलब अभी पीछे.
हाँ।
तो ये सब गाड़ी यहीं से आते हैं?
हाँ आप कहाँ से?
हाँ,
हाँ, सब गाड़ी यहीं से आती
अच्छा, नहीं मैं ऐसे ही हूँ, सिर्फ जानकारी लेना चाहता हूँ.
है। नहीं, मुझे कोई दिक्कत नहीं है, मैं मिस्त्री हूँ।
अच्छा, आप मिस्त्री है?
हाँ, ये गाड़ी ब्रेक डाउन हुई थी, ये गाड़ी ब्रेक डाउन हुई थी।
अच्छा,
हाँ, लाओ पीछे।
हे बघा, ओव्हरलोडेड गाड्या बघा. ये ओव्हरलोड क्यों भर रहे हैं? हाँ भाई, ओवरलोड क्यों भरते हैं भैया? ये ये लोड बराबर है तुम्हारे गाड़ी में?
हाँ
ये गाड़ी में लोड बराबर है? ओवरलोड नहीं है?
ओवरलोड है, लेकिन हफ्ता लेता है पुलिस वाला, उसमें बोलो ना, पुलिस वाला नहीं करेगा क्या के लिए करेगा? पुलिस वाला हफ्ता लेता है हर महीने का वो
अच्छा, कौन देता है हफ्ता?
आदमी वो लेता है, सब करता है।
हफ्ता कौन देता है?
कौन देगा? जिसका जैसे गाड़ी रहता है वो देता है, पब्लिक को देता है।
अच्छा, याचं म्हणणं आहे की पोलीसवाले हप्ते घेतात म्हणून ओव्हरलोडला परवानगी देत आहेत. हे बघा.